सालफळातील रेती चोरांवर कारवाई, एक ट्रॅक्टर जप्त. रेती चोरांवर सिने स्टाईलने केली कारवाई. रेती चोरट्यांच्या आवळल्या मुसक्या, चोरट्यांचे धाबे दणाणले. दैनिक जनसंग्रामचा दणका. गेल्या बऱ्याच दिवसांपासून आपल्या बापाचा माल समजत सालफळ रेती घाटावर रेती चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला होता, ज्यावर दैनिक जनसंग्रामद्वारे प्रकर्षाने प्रशासनाचे लक्ष वेधले होते. ज्याचे परिणामी आज पहाटे साडेतीनच्या सुमारास सालफळ रेती घाटातून अवैध रेतीचा उपसा करताना आढळून आलेला ट्रॅक्टर महसूल विभागाने जप्त केला असून सदर ट्रॅक्टर तहसील कार्यालय आर्वी येथे जमा करण्यात आले. सदर कारवाई करण्यासाठी खुद्द नायब तहसीलदार साईकिरण आऊलवार यांनी घाटावर रेकी करत सिनेस्टाईलने चोरट्यांना रंगेहात पकडीत त्यांच्या मुसक्या आवळल्या. त्यातील काही आरोपींनी वाहनासह छुप्या मार्गाने अमरावतीच्या दिशेने पळवाट काढली. मात्र सदर कारवाईने चोरट्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. विशेष म्हणजे जनसंग्राम न्यूजने सातत्याने या रेती चोरीविरोधात आवाज उठवला होता. त्यात एका पत्रकाराला धमक्या देखील देण्यात आल्या होत्या. त्यानंतर संबंधित यंत्रणा खडबडून जागा झाल्या असून अखेर कारवाईच्या रूपात पहिला दणका चोरट्यांना बसला. स्थानिक नागरिकात ही कारवाई समाधानकारक मानली जात असून नायब तहसीलदार साई किरण आऊलवार यांचे सर्वत्र कौतुक केले जाते. अशा रेती चोरट्यांवर पुढील काळात अधिक कठोर पावले उचलण्यात येणार असल्याचे नायब तहसीलदार आऊलवार यांनी जनसंग्रामशी बोलताना सांगितले. सदर कारवाईत तलाठी नवज्योत जामनिक व कोतवाल आशिष धानके यांचे विशेष सहकार्य लाभले. जनसंग्राम न्यूज, आर्वी.